घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने आज पुण्यात पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी प्लास्टिक मुक्त वारी 2025 आणि प्लास्टिक मुक्त महाराष्ट्र, प्लास्टिक मुक्त भारत या महत्त्वाकांक्षी उपक्रमांची माहिती फाउंडेशनच्या वतीने देण्यात आली. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना फाउंडेशनचे प्रतिनिधी.
उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनतर्फे 2024पासनं आपण पर्यावरण वारी आयोजित करत आहोत आणि ह्या पर्यावरण वारीमध्ये आपला हेतू फक्त एकच असतो की वारकऱ्यांमध्ये सिंगल यूज प्लास्टिक किंवा एकलयुक्त प्लास्टिकबाबत जनजागृती करणं. आणि ह्या अनुषंगाने ह्या वर्षी देखील 2025 साली देखील आपण उत्कर्ष पर्यावरण वारी आयोजित केलेली आहे आणि आयोजित 18 जून 2025ला ही पर्यावरण वारी मुंबईवरून निघाली आणि 6 जुलै 2025ला ह्याचं संपन्नता पंढरपूर येथे झाली. या पूर्ण वारीमध्ये आम्ही वारकऱ्यांमध्ये 5 लाख कापडी पिशव्या आणि 5 लाख stainless steel water bottle distribute केल्या. फक्त डिस्ट्रीब्यूट न करता वारकऱ्यांमध्ये आम्ही प्रबोधन देखील केलं की सिंगल यूज प्लास्टिक किंवा एकलयुक्त प्लास्टिकमुळे आपल्या निसर्गावरती किंवा आपल्या शेतीवरती किंवा आपल्या पर्यावरणावरती कसा त्याचा प्रभाव पडतो आणि हे आपण का थांबवलं पाहिजे. आणि ह्याचा जो आहे उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे आम्हाला वारकऱ्यांकडनं देखील भेटला. ह्याच्यासाठी मी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण कक्ष, महाराष्ट्र गव्हर्नमेंट, मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब ह्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की ह्यांच्या सहकार्याशिवाय हा प्रोजेक्ट जो आहे तो कंप्लीट झाला नसता. आणि अशाच प्रकारे अजून जोमाने, अजून पूर्ण विश्वासाने पुढच्या वर्षी देखील पर्यावरण वारी आम्ही करू असा मला विश्वास आहे. धन्यवाद.